हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत कलिंगडाचा juice म्हणजेच kalingdacha ras. कलिंगडाचा रस बनवणे फार सोपे आहे. येथे मी मार्केटमधून कलिंगड घेऊन आलेले आहे. असे हे कलिंगड मी स्वच्छ पाण्याने धुवून त्यामधील कलिंगडाच्या बिया बाहेर काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे काप करून घेणार आहे. ते अशा प्रकारे काप करून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नंतर हे काप आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरमध्ये हे कलिंगडाचे तुकडे घालणार आहोत आणि तुम्हाला पाहिजे तशी साखर तुम्ही घेऊ शकता. येथे मी 1 चमचा साखर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे कलिंगडाचे तुकडे आणि साखर यांचे आपण मिक्सरमध्ये वाटून वाटण करणार आहोत. या कलिंगडाचे अशा प्रकारे वाटण झाल्यानंतर त्याला झारणीच्या साहाय्याने आपण ते ओतून घेणार आहोत. त्याचा रस अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे कलिंगडाचा असा हा चोथा बाजूला काढून त्याचा रस घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, येथे मी एका ग्लासमध्ये आता कलिंगडाचा juice घेतलेला आहे, त्याचा रस घेतलेला आहे आणि यामध्ये तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्यामुळे कलिंगडाचा रस आणखी छान लागतो, चवीला फार छान लागतो. चला तर मग तुम्ही सुद्धा अशी रेसिपी करायला घ्या, कलिंगडाचा रस आणि त्याचा आनंद घ्या. कलिंगडाचा रस आरोग्यासाठी फार उत्तम असतो. हा शक्यतो उन्हाळ्यामध्ये घेतला जातो. उन्हाळ्यामध्ये याचे जास्त सेवन केले जाते. असा हा कलिंगडाचा गुणकारी रस तुम्ही नक्कीच बनवा, घ्या आणि मस्त राहा. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.